व्यवस्था देखील येथेच केलेली आहे. कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये आणि वाहन व्यवस्था राहील. कोणीही आपल्या वाहनाने किंवा पायी जाण्याचा प्रयत्न करू नये. आपल्या प्रहा केंद्राच्या वाहनामार्फतच आपणास घरी सोडण्यात येईल. कृपया सगळ्यांनी जागेवरच बसून राहायचं आहे. ज्यांना बोलवलं जाईल त्यांनीच फक्त कार्यक्रमासाठी पुढे यायचंय. बाकी नोंदणी आणि आपली प्रयोगशाळेची कामं कंटिन्यू सुरू करा. नोंदणी, प्रयोगशाळा आणि इतर ठिकाणच्या तपासण्या, हिंदुजा व्हॅनमधील तपासणी, आपल्या स्त्रीरोग तज्ञांमार्फत तपासणी सुरू करायची. गरोदर महिलांची प्रथम तपासणी केली जाईल.